हाय हॅलो नमस्कार आणि welcome Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, इकडे गाडीत सगळा सामान ठेवूचा काम चालू हा. काल एकादशी होती आणि आज दुसरो दिवस हा. एकादशीच्या आधी लावणी लावून पुरी करूची होती, पण प्रॉब्लेम असं झालो एकादशीच्या आदल्या दिवशीपर्यंत सर्व काढून झालो नाही, कारण आपला पाणी भरलेला मळ्यात आणि जरा प्रॉब्लेम झालो, त्यामुळे मग त्या काम तसाच राहिला. आणि आता आम्ही एकादशी दिवशी मग सुट्टी घेतली, कारण पूर्वी एकादशी दिवशी जोत बांधायची नाही, आता जरी ट्रॅक्टर असलो तरी ही प्रथा अजून लोक पाळतात. तर चला पहिले आपण जाऊया रज्जाक भाईकडे, तर इंजिन वगैरे सगळा भरूया, म्हणजे पाऊस लागांदे अगर नको लागांदे आपल्या काय फरक नाही. असं असतं शेतीचा, एखादा दिवस इकडे तिकडे झालो की पुढे जास्त दिवस फुकट जातात. चला बसा, चैतन मी आणि धोंडू चाललाव, बाकीची माणसं पाटणं येतली. मळ्यात ती लावणी कल सुट्टी होती एकादशीची, वानग्याक रेंज हा फुल. <laughs> वानग्या काय करता? चल चल लवकर. <laughs>
तुटत होतो ना का तुटल्याशिवाय येलो आता सर्व
कोण कधी?
सांगितलं तर पण ठेव.
तुझा काय तुटा होतो?
तुटत होतो.
मग त्याचा तरव तुटता, त्याच्या मळ नाही बसायची पेंडे झुक गेलं तर.
तुम्ही उभी कशा रावला विचारता वानग्या. <laughs> आज मजाचा.
मी आज नाही कोणा काय का मी मी पुरा करून मी जाणार आहे.
ह्याला बोलता.
आता लवकर नाही तर मी.
सकाळी जोत करी उशिरा आणि इंजिन पण चालूच नाही होता, हैराण झाला म्हणून व्हिडिओ करू गावलो नाही. चार पाच सहा कोपरे लावला आणि जग बसला. हकडे ह्या बांधार धोंडू आणि इकडे वाढता माका आणि इकडे चंदा डाएटवर भाकरी खाता आणि वनग्या घराकडे गेला. सकाळचो उतारो सपलो, पुन्हा रिचार्ज मारू गेला. ह्या जेवणा भात, वाटाण्याची भाजी, ताकाची कढी.
बस झाली घे ही बघ. घे चटणी घे.
आई दुधाचा खायत नाही म्हणून आई कढी डाळ सेपरेट. चंदन भजी आणल्या ना. धोंडू तू काय आणलं? धोंडून कुर्ले कुर्ल्याचे पेंदे आणले ना आणि डेंगे डेंगे खायत
चल बाबा, काय सांगितलं? ह्या घेते कढी.
ते का कुर्ल्याबरोबर कढी देतं की. पलीकडे एक कोपरो लावलेलो हा, दोन चिखलावून ठेवलेले आहेत आणि आता ह्यो एक चिखलावचो तरव्याचो. इकडे एवढं तरवो काढलेलो हा ह्यो आणि ह्यो तरवो पुरात आहे, पुरात
हा बघूया. <laughs> आधी काय सांगणार?
पुरतलो उरतलो.
हम्म.
मधीच झालो ट्रॅक्टरचा प्रॉब्लेम, त्यामुळे थांबलेला. पण आमची लावणी बघितला तर बहुतेक लावून झाली. तिकडचे तीन कोपरे लावले, हे मधलो एक, इकडे माणसं एका कोपऱ्यात लावतात. आणि शेवटचा राहुल राहुल आणि ट्रॅक्टरचा प्रॉब्लेम झालो. पण मेकॅनिकल आपल्याकडे दोघे जणच, सोहेल आणि विशाल, त्यामुळे लगेच काम झाला. हा विशाल सोमवार म्हणून मजा करू गेलो. हा चेतन हाक मारता बघ, या सगळा उचल म्हणून सांगता. बाहेर तकडे घे, तकडे घे. तर आता ह्यो कोपरो चिखलाव घेता. इकडे बाबलो हा तुमचो ह्यो तुमचो काय माहित कोणतो वासान ते आमचो असतो मग घे तू. हा मग घे बाहेर, तकडे घे, तकडे घे काहीतरी. या कोपऱ्यात जरा माका विश्रांती भेटली ट्रॅक्टरमुळे. वनग्या आहे आणि चंदा लावतच. इकडेही राजून लावल्यानच. ह्यो परवा दिवशी नितीन लावून गेलो हा. तिकडे अजून तर ह्यो काढूच म्हणजे अजून लावणी बाकी आहे. जरा कंटाळलेलो आहे, अचानक ट्रॅक्टरचा प्रॉब्लेम झालो म्हणून, पण ठीक आहे, ट्रॅक्टर झालो चालू.
हायलाइट होता.
ह्यो विशालचो नवीन मॉडेलचो यंदा ट्रॅक्टर घेतलेलो हा. आणि चाका मॉडीफाय केलेली आहे तकडे, चिखलात रुकता नाही म्हणून. प्लेट असतात त्याका करून घेतलेली आहे. आमच्याकडे मिस्त्री आहे इंजिनियर, कोणची ऑर्डर असली तर सांगा. इकडे धोंडू शेठ, मेरा लावूचा काम धोंडूचा आणि खोराचा चैतनचा. एवढं सर्व उरतलो हा. इकडे पण हा तेवढं नाही लागत हा, एवढं उरान अजून याच्यातलं थोडं उरात थोडं लागत. याकच डाऊल लावूचा. बहुतेकांचे तरवे कमी पडले, पण यंदा आमचं तरव वाढलो. आयन काहीतरी गपचूप एक्स्ट्रा टाकल्यान वाटतं, एका डावलाक वेगळं टाकलेलं. चाय पित संध्याकाळची.
अकडे काकी तर काढता दोन वर्ष इल्ली नाही, पण शेती करणाऱ्यांची हालत अशी झाली हा, पैसे देऊन देखील माणसा मिळत नाही. त्यामुळे काकी यंदा तरवो काढू गेली हा. मधी नदी हा आणि पलीकड ते गडी तामाने गाव आणि डोंगर दिसता. काय तर
काय नाही, इथे बंद करतो.
ह्या इंजिनाच्या जीवावर सकाळी इल्ला, पण इंजिन काही चालू झाला नाही. विशालने इंजिन नवीन घेतल्यान रागान, म्हणून माझं राग निवालो, नाही तर विशाल सारखं आज मी पण हैराण झाला असते.
चिडू नका.
हा अगे सून डायरेक्ट गोव्यात ना बघतली,
गोव्यात ना
मग बघतली
हा बघू दे. झाला म्हणून सांग आता झाली लावली.
झाली लावणी म्हणून सांगा, ती सांगतली समाजला म्हणून. चिक चिखलधुनी कधी म्हणून विचारतली. फोन केलाय की बुधवारी आपल्याकडे कोंबडी होत. <laughs> फायनली खो शेवटचो कोपडो चिखलावून ट्रॅक्टर बाहेर इलो. हा चेतन मेरा घालता रंगलो हा एवढो जसो काही लावणी हेनाच लावल्या ना एकट्यान. तकडे धोंडूर मेरा घालता. विशाल खोरा लावता, कारण आज विशालचे सासरे इले होत, त्यामुळे त्यांका आणि साईक दाखवचा, साई तुका दाखवता माका सगळा येता असा. घरी टाकल्यान त्यो काढल्यान नाही होत, तरव काढताना टाकलेले होत. आई खत मारता. आज आईचं काम हलक्या केलंय, सगळा खत मी मारलंय. फक्त शेवटचो व्हिडिओ पुरता आईचा हात लागा नाही म्हटलं. नाही पहिल्या कोपऱ्यात तू मारलं नाही, हा एका कोपऱ्यात आईन मारले ना, बाकीच्या सगळ्या कोपऱ्यांका खत वगैरे मी मारले. आमच्याकडे खत वापरतात तर बघितलात तर नांदगाव कणकवली साईडची लोक गाळी घालतील, कारण देवगडात खताचो ह्यो एवढ्या कोपऱ्यात ह्या एवढा खत वापरणारा, एवढं सर्रास वापर केला जाता, नाही तर शेती होतच नाही. पहिल्यापासून सवय लागली आणि आता तर अजिबात शेण वगैरे नसल्यामुळे उकरड कायच नाही शेती, त्यामुळे एवढा जर खत वापरला नाही तर एवढं दिवसभर जो सगळं खर्च केलो त्या खर्चावर पाणी.
सुगा लागतलो तुका तरवो, ती लावू नको, मिक्स करू नको, ती बाजूक ठेव. मध्ये जरा ट्रॅक्टरचा प्रॉब्लेम झाल्यामुळे पाणी भरलेला होता तो जरा कमी झाला, पण जाऊन दे आता, आधी कसं तरी लावून घेऊया.
मोबाईल होती. बाबा ये बाबा, बघ आता ये वा ते ह्या करूया कर ना. फक्त फिरूच फक्त माहिती आहे फक्त.
थांब थांब इथे थांब इथे थांब. पूर्वी चिखलधुनी करायचे, आता साई जाता ट्रॅक्टर धुवूक, चैतन इकडे पाईप वगैरे धुता, कपडे वगैरे धुतात. पूर्वी नांगर धुवायचो, बैल वगैरे धुवायचे आणि जायचे, पण आता असं काय नाही. दिवसभर पाऊस अजिबात पडलो नाही, मध्ये एक दोन सरी पडले हो, आता जाता जाता पडता. रंगाक झाला, कपडे थोडे धुवून घेऊन जाऊ. धोंडूची चिखल धुनी, धोंडू दाखव टेक्नॉलॉजी. अरे बॉडी भारीच, पोट आत कशा घेतलं, सोड बघूया पोट. गणपती इकडे बाबल्याची चिखलधुनी चालली आहे. नाही बाबल्याची चिखलधुनी आहे, बाबल्या हात ना अजून दोन कोपरे, हा दोन तीन कोपरे आहेत, म्हणजे उद्याची इरड तर बाबल्याची. हा चैतनची चिखलधुनी इकडे चालली आहे, पाईप धुता.
उरलेला जेवण धोंडूक नको झाला. मी आणि चैतन रानातला जेवण घराकडे जाऊन खाता नाही असं म्हणतात, पण ता रानातच सपवता आम्ही. धोंडू नको नको म्हणून शेवटी कडी इलो, कडी खाता. रानातला जेवण घरात नेता नाही ना.
किती आंब्यावन येता.
नका घेऊ.
काका
चेतना घे.
माका नको जेवण, मी गाडी आहे. काय व्हिडिओ करत कसलो पोती.
कट करू.
काय रे, कमी पडली, कमी पडली.
कट.
ह्या कसला आणलं एटीएमचा?
चेतन.
जो त्याचो काढ, ह्यांचो काढ, ह्यांचो काढ आधी, ह्यांचो काढ आधी, तो ह्यांचो काढ,
हे दोघ जण दिसतात, दादा आणि चेतन. चेतनक माहिती नाही. हा.
ह्यांचो काढ आधी.
राजू चाललो. राजू चिखलदुनी झाली. राजूची पॅन्ट बघा, मोदींनी पाठवले नाही बाहेरच्या देशात ना आणून.
हो.
तर वो दोन वळंबे आपलो, सॉरी दोन वळंबे नाही, दोन वजी ताट, म्हणजे चांगले कोपरे दोन लागती, एवढे उरले आहेत. उरला सुरला सामान बघू पुन्हा पाठी लाव. कोयता माझा कामावरचा मेन कोयता खंय भेटत नाही. कोयता तसा जुनाचा, पण त्यांना मी एवढा काम केलंय, ती माझी जी त्याच्यावर अटॅचमेंट आहे त्यामुळे माका आता सोडवत नाही. खूप शोधलंय पण काय भेटत नाही. तरी पण उद्या बघू होया खंय कोणी खंय ठेवल्या नसला तर, किंवा कोणी घेतल्या नसला तर. चला, अशा प्रकारे आपली लावणी ही लावून झाली या मळ्यात. राजूचा थोडासा विशालचा लावूचा राहुला, बाकी लावून तर झाला. लावणीचा व्हिडिओ कसो काय वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघण्यासाठी आणि तुमच्यापर्यंत पहिले पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye.